नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सातारामधील शिकाऊ उमेदवारांसाठीचा M S R T सीमध्ये अप्रेंटिसशिपसाठी इथे सिलेक्शनची प्रोसेस चालू झालेली आहे. सो जे विद्यार्थी अप्रेंटिसशिप करू इच्छितात त्यांच्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. सातारा जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी आहे. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. विषय आहे शिकाऊ उमेदवार प्रशिक्षणार्थी सन दोन हजार चोवीस सतराकरिता उमेदवारांना ऑनलाईन अर्ज भरण्याबाबत सूचित करण्याची इथे प्रसिद्धपत्र जाहीर झालेलं आहे. तर महोदय, शिकाऊ उमेदवार अधिनियम एकोणीसशे एकसष्ट अन्वये सातारा विभागात सन दोन हजार चोवीस सतरासाठी निरनिराळ्या व्यवसाय आणि दर्शवलेल्या शिकाऊ उमेदवारांची प्रशिक्षणार्थी म्हणून निवड करण्याची आहे. तर यात मोटर मेकॅनिक्स यांची चाळीस पदे आहेत, मेकॅनिक डिझेल चौतीस पदे आहेत, मोटर व्हेकल बॉडीबिल्डर यांची तीस पदे आहेत, ऑटो इलेक्ट्रिशियन यांची तीस पदे आहेत, वेल्डर यांची दोन पदे आहेत, टर्नर यांची एक पद आहे, प्रशीतन व वातानुकूलीकरण यांचे सहा पदे आहेत. टोटल एकशे पंचेचाळीस पदांसाठीची ही रिक्वायरमेंट आहे. आवश्यक शैक्षणिक पात्रता, वय, विद्यावेतन इत्यादी बाबतचा तपशील सोबतचा विहित नमुन्यात ऑलरेडी दिलेला आहे. शिकाऊ उमेदवारांकरिता सन एकवीस, बावीस, तेवीस या वर्षी I T I परीक्षा पास झालेलं असणं गरजेचं आहे आणि त्यांनी W W dot apprenticeship India dot O R G या संकेतस्थळावर आपल्या संस्थेतून I T I उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना एम आय एस वेब पोर्टलवर शिकाऊ उमेदवारीकरिता रजिस्ट्रेशन करणे बाबत सूचना देण्यात याव्यात. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ सातारा विभागाच्या आस्थापना रजिस्ट्रेशन क्रमांक ई झिरो सहा सोळा सत्तावीस झिरो झिरो एकशे अडुसष्ट या नंबरला सर्च करायचा आहे. कृपया शिकाऊ उमेदवार प्रशिक्षणासाठी नमूद केल्याप्रमाणे सर्व अटींचा त्यांनी इथे फायदा घ्यावा. सो मेकॅनिक मोटार व्हेकल चाळीस पदे आहेत. कमीत कमी एस एस सी पास असणं आवश्यक आहे. सरकार मान्य I T आयमधील दोन वर्षाचा मेकॅनिक ट्रेड त्यांनी कंप्लीट केलेला असावा. यासाठी त्यांना आठ हजार पन्नास रुपये एवढी विद्यावेतन हे देण्यात येणार आहे दोन वर्षासाठी. मेकॅनिक डिझेल यांना सात हजार सातशे एका वर्षासाठी, ऑटो इलेक्ट्रिशियन यांना आठ हजार दोन वर्षासाठी. सर्वांना दहावी आणि I T I हा कंपल्सरी आहे. त्याचबरोबर मोटार व्हेकल बॉडीबिल्डर यांच्या इयत्ता आठवी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. सरकारमान्य I T I एक वर्षाचा sheet metal blacksmith course trade उत्तीर्ण त्यांनी केलेला असावा. यांना सात हजार सातशे एका वर्षासाठी विद्यावेतन देण्यात येणार आहे. वेल्डर दोन पदे आहेत. कमीत कमी एस एस सी पास असणं आवश्यक आहे. सरकारमान्य I T आयमधनं एक वर्षाचा वेल्डरचा कोर्स त्याने केलेला असावा. सात हजार सातशे त्यांना एका वर्षासाठी दर महिन्याला विद्यावेतन दिलं जाईल. टर्नर यांचा कमीत कमी दहावी पास आणि दोन वर्षाचा टर्नरचा ट्रेड त्यांनी केलेला असावा. I T I आठ हजार पन्नास हे दरमहा त्यांना एका वर्षासाठी विद्यावेतन देण्यात येईल. प्रतिष्ठित वातानुकूलित यांचंही एक वर्षाचं सर्टिफिकेट ट्रेड कोर्स आणि एस एस सी पास असणं गरजेचं आहे. सात हजार सातशे त्यांना दरमहा एक वर्षासाठी त्यांना स्टायपेंड दिली जाणार आहे. सो पूर्तता करणाऱ्या उमेदवारांना तेरा एक दोन हजार चोवीस तेरा जानेवारीपर्यंत त्यांना ऑनलाईन अर्ज करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि तसेच ऑनलाईन भरलेल्या अर्जाची प्रत विभाग नियंत्रक कार्यालय यांच्या सेवन स्टार बिल्डिंगच्या मागे एस टी स्टँड जवळ रविवार पेठ सातारा चारशे पंधरा झिरो झिरो एक या पत्त्यावर उमेदवारांनी सक्षम हजर राहून सकाळी दहा ते सायंकाळी साडेपाच या कार्यालयीन वेळेत सादर करावेत. सो ऑनलाईन भरून तुम्हाला ही प्रत तिथे फिजिकली जाऊन सादर करायची आहे. त्यानंतरच तुमचं कॅन्डिडेचर इथे सिलेक्ट होणार सिलेक्ट केलं जाणार आहे. सो सर्व उमेदवारांसाठी ही संधी आहे. साताराचे जे I T आयमधील विद्यार्थी असतील, पासआउट विद्यार्थी असतील, त्यांनी या संधीचा फायदा घ्यावा. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.